आम्ही आता हेवी ड्रायव्हर आहे आमच्यातला, तो त्याच्या गाडीवरती बसलोय. काय माहित.
RTO वाला दिसला, मागच्या मागे उडी मार, गाडी स्लो करेल.
हा हा मी मारीन भाई. आपल्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे आम्हाला घ्यायला आलाय दादा. हे बघा, हे बघा, छोट्या चड्डीवरती आलाय. हे बघा, लाज वाटते त्याला, लाज वाटते त्याला, घ्यायचं नाही त्याला, आवडत नाही. हा ओंकार इथे कपडे चेंज करतोय जायला बघा परत.
आता ते पण नाव मला.
हा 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 तर आम्ही आता चाललोय महाराजांच्या मंदिरात. तर पूर्ण ब्लॉग बघा, पूर्ण ब्लॉग बनवणार मोठा.
ब्रो, वाईट तिकडे.
येस, व्हाईट टी शर्ट घालतोय, व्हाईट टी शर्ट घालतोय काय. तर ओंकारच्या घरात ना आज ब्लॉग स्टार्ट केलाय. तो निघणार आहे आम्ही थोड्या वेळातच. कपडे घातले ह्याने की आम्ही निघतो. तर चला बघत राहा, पूर्ण ब्लॉग बघा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आम्ही आता इकडनं निघालोय, समोर चालतायत.
बिना
तर आम्ही आता इथे निघालोय, पूर्ण बघत राहा.
काय नाही, मोबाईल इकडे
चाललोय.
मी काय बोलतोय, समोर लक्ष ठेव.
हा कुठे समोर?
काय बोलतो ऐक,
हा पुढचं तर बोल.
RTO वाला दिसला, मागच्या मागे उडी मार, गाडी स्लो करेल.
हा मी मारीन भाई. RTO वाला दिसला की उडी मारायची मागच्या मागे. सो हे इकडचं त्या टेम्पोवाल्याने काम केलं, 25 एकदम तोडून बिडून टाकला. झाला इथे म्हणून आता ट्रेन थांबवलेली. आता निघाली ट्रेन की आम्ही इकडनं निघणार. काम फिट केलं टेम्पोवाल्याने, ट्रकवाल्याने कार्यक्रम केलेला. आता त्याने नीट केला. तर आम्ही निघालो इकडनं, बघू आता किती टाइम लागतो जायला आपल्याला. आम्ही आता हेवी ड्रायव्हर आहे आमच्यातला, तो त्याच्या गाडीवरती बसलोय. काय माहीत आम्ही पोचू की नाही, बघू. का मध्ये तर आम्हाला हा खालती बसवतोय, पुढे बघत राहा. इथे भाई फुल पळवा पळवी, पीछे की सीट बेल्ट लगा के लेली है.
सीट बेल्ट लगा के ले लो.
तो बघा कसला जातोय, तो बघा कसला जातोय बघा. लय हवेमुळे आवाज येत नसेल नीट माझा. तो इकडे आम्ही आता रस्ता चुकलेलो, रस्ता चुकवलेला आम्हाला मॅपमध्ये त्या दादाने वेगळंच काहीतरी सांगितलं. तर आता परत चाललोय आम्ही रिटर्न रस्त्यावर. जास्त लांब नव्हतं गेलेलो, थोडंसंच गेलेलो पुढे. त्याने आम्हाला रस्ता चुकवला, टर्न वेगळे कोणते तरी सांगत होता. बघा water crossing, water crossing, water crossing चालू आहे बघा. पाण्याच्या आतमध्ये आलोय आम्ही.
आलोय असं वाटतं की गावी आलोय, कारण की इथे सर्व गावच्या सारखंच आहे. A to Z सर्व गावच्या सारखं सेम गावच आहे, पूर्ण गावच आहे. असं वाटत नाही की आपण शहरात बिहरात आलोय, आपण गावात आलोय गाईज, गावाला आलोय आज. लय मागे ठेवलं पण येणार असला तर हा इकडे राईट लागतो, इकडनं राईटमधनं आतमध्ये नको. सो आम्ही ते दुकानात काहीतरी खायला बियला घ्यायला थांबलेलो. सो इकडनं स्ट्रेट जाणार आणि आम्ही आता जरा वेळातच पोचू. मॅपवरती टाकलं की तुम्हाला लोकेशन तर भेटूनच जाईल प्रॉपर यायचं.
काय बोलतो?
तर डोंबिवलीत नाही येत असेल तर जवळच पडेल तुम्हाला, खूप जास्त एवढं पण लांब नाही. किती लागतील रे तरी पण किती टाइम लागला आपल्याला यायला?
डिपेंड रायडर वरती.
अरे ते नाही, तरी लागला किती टाइम?
एक नियरली अबाउट 45 मिनिट्स गेले आपल्याला, अजून राईडच करतोय.
म्हणजे तरी पण एक तास लागतो डोंबिवलीतनं यायला. मग तुम्ही आलात तर तुम्हाला असं एक टर्न दिसेल, तिकडनं तुम्हाला बोर्ड दिसेल, तिकडनं आतमध्ये जायला लागणार. सो आता आम्ही ते लोक येत आहेत, दादा लोक ते मागे राहिलेत, ते येईपर्यंत आम्ही इथे थांबले आले. चल, मला गणपती बाप्पांचं मंदिर पण लागलं इकडे, पाया पडून आम्ही आता पुढे चाललोय. हे बघा हे लोक म्हणजे आम्हाला चुकीचे रोड सांगत होते. आम्ही आता इथे पोहोचलो आणि पूर्ण पाऊस आला तर तिथेच आम्ही बाहेर थांबलो. हे लोक इथे आहेत आता. हे बघा, बघा हे नाचणारे, हे बघा पाणी पिणारा. अरे हा उपवासी, उपास केलाय सर्वांनी बायकोसाठी. हे उपास का केला तू? का का केला? अरे गोरी बायको भेटावी म्हणून उपवास करतो. हे ना ना कोणताच उपवास करणार आहे नाही आहे ना, बायको बिको नकोच आहे. सो काय इथे आम्ही आता चप्पल ठेवली आहे आणि ओंकारला घेऊन आता आम्ही चालू. सो इथे असं जाताना आपल्याला हे लागतं आणि एक मोठा दरवाजा लागतो. सो हे तिघा जण पुढे चाललेत, आम्ही दोघं जण मागे आहेत. सो आता सर्व पुढचं दाखवणार, मागचं काही नाही दाखवणार. सो इकडनं असं समोर काहीतरी आपल्याला दिसतंय. सो असं आहे काहीतरी, आता घुमून वाटतं, फिरून जायला लागतंय वाटतं. लय जोरात पाऊस वाटतं, मोबाईलच्या कॅमेऱ्यात नाही तर मोबाईलमध्ये पाणी जाणारच आहे. खाली बघ, खाली बघा का, खाली बघ. इथे असं काहीतरी आहे. इथे असं जाताना काहीतरी आपल्याला सर्व महाराजांचे फोटो वगैरे बनवलेले आहेत, हात काम केलंय वाटतं, हाताने बनवलेले आहेत सर्व.
अरे बालाजी दे रे.
हा ना,
बोल ना त्याला, बालाजी दे रे.
तो इकडनं असं एकदम भारी मंदिर आहे. अरे मंदिर लय भारी आहे.
हा मग खालती बघ, खालती बघ. आता इथे फोटो काढायला चालू आहे, सर्व फोटो काढतात. आणि हे महाराज आहेत. मंदिरात आलो आम्ही सर्व. आणि इथे सर्व आपण इथे पण जायचं खाली, इथनं सर्व असा तिथे पण सर्वीकडे फोटो वगैरे. हा बघा कसा दिसतोय. हाय हाय, आलोच. इथे आम्ही आता थांबलो खूप वेळ, तर गर्दी लय आहे. तर आता जरा वेळात आम्ही निघून जाऊ इकडनं. तो पाऊस खूप आला, जोरात आला मध्येच आल्यावरती थोडासाच रस्त्यावरती. इथे फोटो वगैरे काढतायत, लय फोटो काढतात ते लोक. मला फोटो काढायला आवडत नाही, आपण डायरेक्ट व्हिडिओ बनवायचा. मी आलेलो इथे असं काहीतरी महाराजांच्या मंदिरात. आता इकडनं आम्ही परत खाली चाललो. आता खूप वेळ थांबलो. हा बघा झाला, भारी वाटला ना, भारी वाटलं ना, भारी वाटलं ना. हे कसं वाटलं?
तू आता क्लोज नको येऊ इकडे.
मग काय लांब नाही घेऊ काय? इकडे आल्यावरती तुम्हाला इथे सर्व महाराजांच्या काळात यूज करतात ते सर्व हे दिसतील. ते बघा, हे पण आहे, हे पण आहे. सो त्या कॉर्नरला नाही, ह्या कॉर्नरला एक आहे आणि ह्या कॉर्नरला एक आहे. सो दोन कॉर्नरला दोन आहेत. सर्व महाराजांच्या तलवारी वगैरे, भाले वगैरे ठेवले आहेत. आणि काय नाही, इथे जरा हळू बोलते कारण की माणसाला आहेत. ते आता आम्ही आता निघतो इकडनं. ये रे इकडे, इकडे बघा हे निघतायत, आम्ही यांच्या मागणंच निघणार. सो आता इकडनं आता डायरेक्ट घरी चला. तुझ्या गाडी आम्ही तिकडनं जाऊन आलोय आणि आम्ही आता पूर्ण भिजलोय. हे बघा पूर्ण ओला झालोय. तर तेव्हा तर ब्लॉग नाही बनवला कारण की मोबाईल एका साईडची स्क्रीन खोललेली आहे, तर त्याच्यामुळे स्क्रीनमध्ये पण म्हणजे थोडंफार पाणी गेलं खिशात ठेवलेलं. तर काय सांगू. मग आता इथे आलोय, घरी आलो, पोचलो. आपला ब्लॉग इथेच संपूया. तर भेटूया परत दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.